तर मित्रांनो, तुम्ही म्हणता ना हे असं काही केलं, तर मित्रांनो, सध्या थंडी एवढी वाढली ना, तर तुम्ही थंडीची काळजी घ्या मित्रांनो. हां, भांडणं भिंडणं करू नका माझ्यासारखे, नाही तर मग थंडीचे वजन तुमचे वांदे. तर आलं तुमच्या लक्षात, तर चला पुढे व्हिडिओला सुरुवात करतो. तर हा तुम्हाला विषय इथं कळालेला आहे. तर मी घेणार आहे, मला फिरायला जायचं आहे, मी घेणार आहे माझ्या बायकोकडून फिरायला जायला पैसे, तर ती देते का नाही बघा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कळेलच. ह्यो अवतार मी जो घेतला आहे तो का घेतला आहे की कारण की एवढी थंडी सुटली आहे सध्या की सांगताच यायची नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अरे, झाले का रे भांडे तू?
हम्म.
बर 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 बर. काय करू राहिली?
नखपालीश लावतोय.
नखपालीच लावती का? बर, नखपालीच लावते होय?
हम्म.
बर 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 बर. कसं काय झालं जेवण स्वयंपाक? पोटभर जेवली का?
हम्म.
हा,
हम्म.
सांगा ना, पोटभर जेवली का सांग ना.
हा.
बर बर बर. मस्त नखपालीस अन पालीस.
नाही ना, कसं तुटून चालले पाहिलं का?
हा, काय म्हणली? नका सगळे तुटून चालले बाई.
हम्म.
बरोबर नाही होईन ते, बरोबर होईल सगळं. मी काय म्हणतो ऐक ना, मला आहे ना यायला जायचं होतं फिरायला.
पुढं.
नाही जायचं होतं, व्हिडिओ काढायचा, आमच्या प्रेक्षकांना दाखवायचं मला. हे रामेश्वर मंदिर सौताडा माहिती आहे तुला?
म्हणलं तर.
तू आ तुला नाही आता कसं काय नाही आता ते खाली पडून, ते खाली पडून राहिलं, खाली पडून राहिलं, खाली पडून राहिलं.
म्हणलं तर.
नाही नाही, ठीक आहे. अरे सौताड्याला जायचंय, रामेश्वर मंदिर दाखवायचं मला प्रेक्षकांना. ह्या दिवसात तिथं असं म्हणतात की ह्या दिवसात एकदम भारी दृश्य असतात बघायला तिथं, गारवा, गार वातावरण, धुकं धुकं एकदम भारी दिसत. तीच जाणार फिरायला.
ते सगळीकडेच राहत ना.
नाही रे, तिथं लय भारी राहणार आहे. पण मला काय म्हणायचं, नेईन रे थांब तू, तुला पुढच्या वेळेस नंतर नेईन नंतर.
म्हणलं तर म्हणलं तर.
मग मी काय म्हणतो,
नंतर कधी म्हातारं झाल्यावर.
नेईन रे, थांब रे तो.
हा, असंच ना, मग 1000 रुपये पण थांब रे तू, थांब रे तू, देतो देतो म्हणे, अजून द्यायचं पत्ता नाही.
आता 1000 रुपये 1000 रुपये नाचायला लागले तुझे. हो, लय भारी दुसरं आहे बरं का. बरं ठीक आहे, ऐक ना, मी काय म्हणतो, एकदम भारी ना कॉलेज दुसरं राहिली बरं का. लय भारी दुसरं राहिले बा. बरं मी काय म्हणतो ऐक ना,
हम्म.
मला फिरायला जायला पैसे दे ना.
काय?
हे
आ याच्यासाठी तुम्ही मला लाडी गोड लावायचं ना.
अरे अरे
हा हा, कळलं कळलं.
तसं नाही, तसं नाही ते, पण मला पैसे दे ना फिरायला जायला पैसे. तसं नाही ते, ते दिन फिरायला जायला तो आहे.
माझ्याकडे दिली तुम्ही.
नव्हती दिले पण दिना. नवरा इकडे तिकडे मस्त फिरायला चालला, हे असं कुठे ऐश करायला चालला, जाऊन द्या.
मला नाही का, मला नाही, मला नाही.
तुला पुढच्या वेळेस नाही ना, आत्ताच नाही नेता यायचं, आत्ताच नाही नेता यायचं. ते थंडी गाठ दिवस आहे, ते आत्ताच नाही नेता यायचं. तुला पुढच्या वेळेस नाही मी पण माझ्या प्रेक्षकांना मी मग आपले जे फॅमिली मेंबर आहेत त्यांना मी सर्वांना ते जे जे म्हणतील ते ते देवस्थान दाखवणार मित्रांनो. मी तुम्हाला सगळं फिरवणार तुम्हाला हे अख्खं महाराष्ट्र मित्रांनो. तुम्ही ज्या जिथं जाऊ शकत नाही त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते देवस्थान दाखवणार. कुठलंही तुम्ही आपल्या बरं ठीक आहे, काय अडचण नाही, पण सध्या महाराष्ट्रामधलं सांगा, कुठल्याही ठिकाणचं देवस्थान सांगा, तिथं जाऊन मी पूर्ण प्रकारे तिथली माहिती देणार तुम्हाला, सगळं सांगणार कसं आहे काय आहे. त्याचसाठी मी सावताड्याला चाललोय. ते रामेश्वर मंदिर मी ना सगळं माझ्या फॅमिली मेंबर जे सबस्क्रायबर्स आहे ना, ते आता माझे फॅमिली मेंबर आहे, फॅमिली मेंबर त्यांना मी दाखवणार ते रामेश्वर मंदिर.
याच म्हणजे तुम्ही मी पैसे दिल्याशिवाय जाणार नाही का?
अरे तू पैसे दिल्याशिवाय जाणार नाही असतला भाग नाहीये, पण माझ्याकडे पैसे नाही म्हणून तुला मागवतोय ना मी.
<laughs> माझ्याकडं नाही ना.
म्हणजे उघड्या बशी नागडे गेलं सारे रात फिरलेलं मी आलो, असंच झालं ना यार.
हा हा हा, बरोबर.
अरे काहीतरी करावं, काहीतरी तडजोड करावं, मम्मी पण मागावं.
तुम्ही जर माझ्याकडे ठेवायला दिले, तुम्ही जर माझ्याकडे ठेवायला दिले असते तर मी दिले असते ना. अहो, एक रुपया सुद्धा दिले नाही ठेवायला, एक रुपया सुद्धा दिला नाही. मी माझ्याकडे पैसे मागू लागले.
अरे तर थांब तू, मी तुला पैसे ठेवायला देईन तुझ्याकडं.
अगं बाई,
ते थांब तू, ते पण मला काही असू का नसू, मला तुझ्याकडून खर्चायला पैसे लागत. अरे तू काही जरी झालं ना, मी तुझ्याकडून देवाला जायला ना पैसे नेणारच आहे.
का म्हणले नाही देणार का मागं लागली?
तुला म्हणून नाही मागं लागलो म्हणजे मला खर्चाला जायला पैसे लागत आहे, पैसे नाही माझ्याकडे, पैसे दे मला.
तुम्ही काय ठेवायला दिले माझ्याकडे?
ठेवायला फेवायला मला बाकी काही माहीत नाही, मला पैसे लागत आहे म्हणजे लागत आहे, मला पैसे लागत आहे, मला बाकी काही नाही.
मला माहिती नाही, मी देणार नाही म्हणलं कळतो. देणार नाही म्हणलं कळतो.
तुला मला तुझ्याकडे आहे पैसे, तुझ्या आईना मामाने पप्पाने कोणी दिले पैसे नाही का? हा
तुमचं काय त्याच्यात पैसे राहतो म्हणजे?
काय काय हक्क म्हणजे? हा पैसे नसले असलेले मग काम आहे ते, ते काम आहे ते, हे बरोबर आहे, पण आता माझ्याकडे नाही पैसे म्हणून तुला मी जायला पैसे मागवतोय.
हा हो.
मित्रांनो भांडणं करणार पण त्याच्याकडून मला जायला पैसे घेणारच मित्रांनो. माझ्याकडे एक रुपया नाही राव जायला सध्या तरी नाही. तुम्ही प्रतिसाद द्या मित्रांनो, पैसाच पैसा मग आपल्याकडं. हा आत्ताच तर घेणार पैसे नाही त्याच्याकडे. तू देते का नाही पैसे?
नाही देणार, नाही देणार म्हणलं कळतो.
तुला म्हणलं ना मी पैसे दे मला. अच्छा नाही काही काय बोललो तुला मग ते म्हणलं ना तुला पैसे मी.
हा तर होते आता तर असून देणार नाही पैसे. मी रात उचलला होता.
हा तो हात उचलला, यो हो काय झालं, हात उचलला तुझ्यावर, लागलं तुला एवढं? हा असं बर दिन पैसे, नको मॅडम करू, दिन तू पैसे.
हो हो. नाही देणार ना?
कस काय नाही देणार? बाप मला तो पैसे देणार नाही तू. थांब थांब थांब, पाहतोच मी. त्याच्यावर पैसे काढणारच मी.
मला मारलं.
अरे दे ना पैसे तू, ऐक ना, मला देवाला जायचंय.
मला मारलं का मग?
मारलं मग पैसे देत होते का तरी तुम्हाला? मग मारावं नाही तर काय करावं? देवाला जायचं एवढं भारी, माझ्या फॅमिली मेंबरला दाखवायचं आपल्या. तुला पैसे दे म्हणलो खर्चाला, ते पण व्हाय ना तुझ्याकडं, काहीच तरी असते ना तुझ्याकडं.
मला मारलं.
तुला मारलं, देणार आहे तुझ्या पायावर, देणार देणार काहीतरी दे ना, देवाला जायचंय मला, दे ना पैसे काहीतरी.
हा थांबा थांबा देते. तुम्ही मारलं मला पण जाऊ दे, एवढं वेळेस तेवढं वेळेस देते.
दे दे. मित्रांनो बघितलं का, तिच्याकडून पैसे घेतल्याशिवाय सोड ते किती कदा आहे ना मित्रांनो. तिने 10 देऊ काही काही देऊ मित्रांनो, पण घेणार त्याच्याकडून. हा तुम्हाला म्हणलो होतं ना, मला तिकडे फिरायला जायचं, त्याच्याकडून पैसे घेणार तर घेणारच. थांबा ते आले. ए देणार रे पैसे किती
धरा 100 रुपये माझ्याकडं.
देऊन देऊन किती दिले? 100 100च.
ते माझ्याकडे आपण दुसरी पोरगी असते एवढे पण नाहीच दिले मार खाऊन, मी तरी मार खाऊन दिले.
बरं ठीक आहे ठीक आहे, एवढ्या ह्याच्यात मी काय काय करीन, लई फिरान. हा
माझे 100 रुपये बसले ते नाटकी.
अरे खरंच नव्हते मला जायला पैसे, पैसे असे.
राहू 100 रुपये तुम्ही लगे हे करणार आहे का?
अरे पण ते गाडीत पेट्रोल तर होईल, काहीतरी होईल ना.
राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, हा राहू द्या.
अरे मग गुन्हाची पैसे.
हे?
बरं मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला ना कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला नक्की आता सध्या तर थंडी आहे पण यात्रेचा माहोल पण आहे आमच्याकडं, तर त्यामुळं पण थोडा उशिरा का होईना पण रामेश्वर मंदिराकडचा व्हिडिओ येणार मित्रांनो. तिथलं सगळं वातावरण निसर्गरम्य वातावरण, ते धबधबा मंदिर असं एकदम चौबाजूने डोंगरासारखं मधीच मंदिर आहे मित्रांनो, एकदम असं खूप सौंदर्यजनक वातावरण आहे तिथं मित्रांनो, एकदम नॅचरल तर सुंदर, एकदम निसर्गरम्य वातावरण ज्याला म्हणतो आपण ते तिथं, ते तुम्हाला नक्की दाखवणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल मित्रा तर ह्या साईडला लाल बटन येते, लाल बटन दाब, सबस्क्राईब कर, त्याला पैसे लागत नाही भावा, ते दाबायचं मित्रा, तेव्हाच आपला फॅमिली मेंबर होणार तो. तर असाच व्हिडिओ 100% तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि मित्रांनो असाच सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या, आपल्या मराठी माणसाला साथ द्या, मी असो कुणी असो सगळ्या आपल्या मराठी माणसाला साथ द्या मित्रांनो. लई जण नावं ठेवणारे किती लई जण असतील मित्रांनो. मी व्हिडिओ बनवतोय ना, तुम्हाला सांगतो जे मोठे मोठे स्टार आहेत, सलमान खान, शाहरुख खान, आपल्या मकरंद अनासपुरे, भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, असे खूप मोठे नट आहेत, त्यांना नावं ठेवतात अजून सुद्धा ते सक्सेसफुल असून सुद्धा त्यांना नावं ठेवतात. आणि तुम्ही काय ना घेऊन बसले मित्रांनो, मी व्हिडिओ बनवतो मला पण लई जण नावं ठेवतात, आता अनसक्सेसफुल आहे तरी पण नावं ठेवतात, सक्सेसफुल झाले तरी नावं ठेवणारच आहे मित्रांनो. त्याच्यामुळे टेन्शनच घ्यायचं नाही, व्हिडिओ घ्यायचा बिंदासमध्ये मित्रांनो, कसलाही व्हिडिओ काढा पण व्हिडिओ काढायचे मित्रांनो, एकदम भारी मित्रांनो. व्हिडिओ असे काढा, फॅमिली बसून बघितलं पाहिजे. असे व्हिडिओ काढा, नाही तर काही काढतात त्याचा अर्थ नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत बघितला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि व्हिडिओ काढायला लाजायचं नाही. तुम्ही सक्सेसफुल व्हा नाही तर नका होऊ. व्हिडिओ काढा नका काढू, कोणीतरी नावं ठेवणार आहेच मित्रांनो, तुम्हाला सांगतो. तर धन्यवाद इथपर्यंत आल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.